राम राम, रामकृष्ण हरी. काय म्हणते घरची साफसफाई व्यवस्थित चालली का? बाप्पा येणार आहेत दोन चार दिवसात. प्रत्येकाची एक घाई असेल स्वच्छता करण्याची. आणि खूप छान बाप्पाच्या सजावटीचे वस्तू आणि सगळे, बापरे काय आले बाहेर. मी काल बघितलं की असे दुकानं गजबजून गेले, तर कितीतरी डेकोरेशनचे सामानं वगैरे आले तर. आणि परत बाप्पा, परत गौराया, सगळं म्हणजे इतकं छान असं <laughs> गर्दी बघायला भेटते ना पुण्यामध्ये किंवा बाहेर इकडं वाघोलीला इकडं जातोय आम्ही. तर आमची छोटी मोठी तयारी चालू आहे. आपल्याही शोध वृद्धाश्रमामध्ये आपण गणपती बाप्पा बसवतो. गौराया पण आहेत, पण आता गौराया रोहितचं लग्न झाल्यावर आपण घेऊ आणि मग सून बसेल घरी गौराया. आणि आत्ता घरातली कामं चाललेत बऱ्यापैकी. तर बघू काय काय चालले आणि काय काय करतोय आम्ही. तर आमचं काहीतरी वेगळं नवीन रोजचं आहे ते रुटीनचंच काम आहे, काही वेगळं नाही. खूप छान बाप्पाची मूर्ती आहे हे आणि पूजा वगैरे झालेली आहे. आणि वैशुताई जरा विचारात आहे की वैशुताईचं चाललंय साफसफाई वगैरे करायचं.
काय काय सजावट करायची बघूया.
जाळ्या वगैरे काल पण बघितल्यात, अजून काही राहिले थोडंसं वरचं तेल वगैरे.
हम्म काढूया आता थोडं.
मग काय हां
उद्या उद्या काढायचंय आता. आजचं जेवण आहे ना, आजचं झालं की मग उद्याचा दिवस आहे मोकळा आपल्याला. उद्या आणि परवा दोन दिवसात होईल आता. मग परवा दिवशी बाप्पा आहे.
मुळा वगैरे भरपूर आज आम्हाला भाजी आलेली आहे. दादा भाजी घेऊन आला होता आणि मुळा वगैरे आणलाय भरपूर. तर ही चूल कधी पण बघा तुम्ही थंडच असते, ह्या चुलीवर काही नसतो. सकाळचा नाश्ता वगैरे सगळ्या आजी लोकांचा वगैरे झालेला आहे. आणि आज नाश्त्याला बिस्किट पुडे दिले होते सगळ्यांना. आणि हे काढलेले आहेत तांदूळ. हे जे तांदूळ काढलेले आहेत हे तांदूळ आपल्याला बाहेर जेवण घेऊन जायचं आहे त्याच्यासाठी काढलेले आहेत. मोकळा भात बनवायचा मस्तपैकी त्याच्यासाठी. आणि देवाला पाणी वगैरे घातलं मी. तांबे इकडं ठेवून देते. ही इथला राडा, भांडी घासता घासता चाललेत कामं आमची सगळी. मेथीची भाजी आहे, बाकीच्या भाज्या आहे, शेपूची भाजी आहे, चवळीची भाजी आहे. आणि हे आज भाजीपाला आलेला आहे. तर भाजीपाला परत नीट करायचा आहे सगळा. आणि भाजीपाला काही राहत नाही, पावसाळा दिवस हे खराब होतो. तर नुसता वाफलून घ्यायचा, लसूण मीठ लावायचं, थोडंसं शेंगदाण्याचं कूट टाकायचं आणि भाजी करून घ्यायचं. तर काल एका ताईंनी मला हे लिक्विड दिलेलं आहे, हॉस्पिटलच्या तिथे गेल्यावर मी जेवण वाटायला, तर हे दिलेलं आहे लिक्विड, आपल्याला लागतं. वत्सलाजी बसलेले आहेत बाहेर. राम राम, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
वारं भरपूर सुटलंय, वाऱ्यामुळे पाऊस येणार नाही वत्सलाजी.
लय वारं सुटले. नाही येणार आज, नाही येणार.
हा, आणि हे सगळा पाला आहे ना त्या झाडांचा पडलाय. हे जे शेवग्याचं झाड आहे ना ह्याचे ही सगळी कचरा पडलाय.
शेवग्या
बघा ना किती कचरा पडलाय.
शेवग्याच्या झाडाचा बी पडलाय आणि
हा, लिंबाचा एवढा नाही पडत, लिंबाचं झाड खूप छान आले मस्त. तर आज आम्ही बनवणार आहे वांग्याची भाजी आणि आम्ही ते संध्याकाळचीच तयारी आहे. तर वांगी आम्ही फक्त चिरून ठेवतोय आणि वांगी सगळी चांगली आहेत, व्यवस्थित आहेत. आणि दादा म्हटलं अजून लागत असेल तर सांगा, पण मी म्हटलं नाही आता नाही, बाद झाली वांगी. तर चांगली चांगली बघून वांगी आम्ही अशी चिरून पाण्यात टाकून ठेवतो, आम्हाला एक दीड वाजता भाजी करता येईल म्हणून. तर आज न्यायचे वांग्याची भाजी करून. तर कुंभार मॅडम वगैरे सगळे मदत करू लागतात, चिरू लागतात. अक्काबाई चुलीखाली घालत तिकडं बसलेले. आता सध्या आमची अक्का चुलीचं काम करते, म्हणजे चुलीला जाळ घालायचं, बरोबर ना अक्का? तर इकडं भाताला आदण ठेवले, आदण आल्याशिवाय तांदूळ टाकायचे नाही, जिरा आ हा तर भाताला आदन छानपैकी येऊ द्यायचे आणि मग तांदूळ टाकायचे, थोडेसे जिरे टाकायचे, तेल टाकायचं.
लागलं यायला तसे.
इकडं कुकर लावलाय वरणाचा आणि अक्का आपलं बसले चुलीखाली जाळ घालत. आणि मोनाजी चांगले चांगले वांगे बघून ह्यांना देते. मोनाजी हाताला लागल, तू फक्त काढून दे त्यांना. हा तू फक्त काढून दे त्यांना, हळूहळू करायचंय आपल्याला, काही घाई नाहीये. ह्याच्यामध्ये पण पाणी वतायचंय, होय कलावती आजी, ह्याच्यात पाणी वतायचंय.
हो आहे पाणी, थोडस टाक.
हम्म.
कैशी तिच्या मागेच.
अजून कोण आहे इकडं? मंदाई आहे का? आंघोळ वगैरे झाली का? झाली? चहा आज काय खाल्लं?
झालं. बिस्किट.
बर चला तर वरती जाऊन येऊया. गुलाबाला खूप छान अशी कळी लागली इथं आणि बेलाचं झाड वरती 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 चाललंय, पण काय माहिती नाही वरती थोडीशी कीड लागली, आता आळी फिरते इथं. हम्म त्याच्यामुळंच त्याच्यामुळंच इथं बघितलं का आळी आहे इथं. ह्या आळीमुळे ना ते बेलाचं झाड असं वाटतं ह्याची पाने ह्या आळीने खाऊन टाकले सगळे. बापरे, हे तर किती मोठी आळी आहे, बघितलं का ह्याच्यावरती? हे अशा आळ्या झाल्या ना झाडांवरती. कलावती आजी काहीतरी आण ग, कागद आण, कागद थोडा. काय सगळे पाने ना ह्या आळ्या पानं खाऊन घेतात. हे सगळं नव्हतं ह्याच्यावरती, ह्या झाडांवरती पण झाले, काही करावं काय नाही. किती मोठी आळी आहे ह्या पानांवरती, तर कसं झाड मग हे होतील. ह्याचं तर पूर्णच खाऊन टाकले, शेंडे कसं खाल्ले असतील, पूर्णच खाऊन टाकले वरचा शेंडा सगळं. इकडं आण बरं थोडासा दे कागद, थोडासाच, एकदम थोडासा. थांबा थांब, मी देते तिकडे लांब नेऊन फेकायचा.
हे बघ,
पावसाच्या आळ्या पडतात आई.
नाही एकदम असं लांब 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 तिकडं लांब नेऊन फेक. हां, ह्याच्यावरती कसलं औषध मिळत असेल तर मारायला पाहिजे. हा झाडांवरती आळ्या नाही बसल्या. मी तुम्हाला म्हटलं ना मी काहीतरी दाखवेल, तर हे आहे ब्रह्मकमळ. इथं लावले मी ब्रह्मकमळ आणि ते तेवढं खूप छोटं आणून लावलं होतं मी, देठ निसतं नाही का, तर त्याला ती एक पान फुटले आणि हे आहे ब्रह्मकमळ. खूप छान आले असं. आत्ताच लावलं होतं मी एक पंधरा वीस दिवसाखाली, तर ते तेवढं छान फुटले. ह्याला फुलं नाही लागले अजून, ह्याचं ते काढून टाकलं बुडाचं, की बाबा ह्याला बुडामुळं फुलं लागत नसतील म्हणून. झाडांना जरा कीडच लागले ह्या वेळेस, काय झाले काय माहीत. वरती जाऊन येऊया जरा. वरी आहेत चार पाच आजी आपल्या.
राम राम रामकृष्ण हरी.
रामकृष्ण रा बाबा <laughs> राम राम रामकृष्ण हरी. छकुले कशी आहे, बरी आहे का?
हा बरे, हो मस्त.
मस्त. लक्ष्मी आजी कशी आहे, बरी आहे? छान आहे का? आंघोळ वगैरे केली का तू? केली? बर बर बर, छान छान. टाळ्या वाजवत बसले. नाश्ता वगैरे झाला?
हा झाला झाला, चहा पण झाला.
झाला, बर. ही आजी कशी आहे बघूया. ह्या आजीला खरंच लय त्रास होता, सुंदर आजीला आपल्या. कशी आहे माय सुंदर आजी तू आता?
हा, आता बरी आहे बघा.
लटलटी वगैरे कमी झाली?
जरा कमी झाली ना. हा, आगही जरा कमी झाली.
पोटातली आग? बास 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 बास, छान झाले. सूज कमी झाली सगळ्या शरीरावरची. आणि आता आहे ना तिच्या पोटात, म्हणजे ती म्हणायची स्वतःहून लय आग आहे. कुठं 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 आग होत होती?
हा, लय आग होत होती लय. अख्ख्या पोटातच आग व्हायची, लय पोटात आग व्हायची. पाणी प्यायलं तरी मला वाटत नव्हतं मी पाणी पिले म्हणून, गार पिऊ वाटत नव्हतं अजिबात.
अजिबात अस हा ना,
हां, आता पाणी पिलेलं समजत आहे मला.
एवढी आग होती.
हा, आता पाणी पिलेलं समजत आहे.
ते सर किती चांगले आहेत.
हाय हाय, खरंच आहे ते लय बिचारा चांगला आहे बाई. एवढा डॉक्टर भारी मी कुठंच पाहिला नाही आतापर्यंत.
<laughs> हा
हा, एवढा तडाख्याचा गुण मग काय. मला तू उगत ऐकतोय बेने, मी डोळे उघडत होते ना, तर मला डोळंच उघडायची ताकद नव्हती.
तू हा ना, लय लय त्रास.
हा, पण मला वाटायचं ताई म्हणून का मी बोखांडी आणलेले इथं आणि हे डोळंच लागून धरलं तिने, म्हणून मी बळ बळ डोळं उघडायची.
नाही तसं नाही नाही, पण मी तुला म्हणलं का कधी कधी बोलले का मी तुला?
नाही नाही नाही.
काय काहीच नाही. तुला म्हणायचे मी फक्त तू आराम कर, थोडंसं जेव.
हा,
जेवण्याविषयी तुला बोलले, तू अन्नच खात नव्हतीस.
मग आता जातच नव्हतं तर मी तरी काय करणार.
आता
आता जाते की मग, आता जेवढं जाते तेवढं खाते का नाही तुमच्या दवाखान्यात आता.
खाते, आता दोन टाइम जेवते तू.
हा
एक टाइम बी तू अर्धी चपाती बळ बळ खात होतीस.
हा
मग माणूस अन्न नाही खाल्लं ना मावशे की जास्त आजारी पडतो, जास्त अशक्तपणा येतो.
हा, मग काय.
आणि त्यात तुला शुगर गोळ्या, म्हणून तुला म्हणायचे खा खा खा.
हा.
तर आता आम्ही हिचा भात वगैरे बंद केलाय सगळं, आणि फक्त चपाती भाजी आणि मस्त आपलं ती खाती. फळं पण आम्ही जे काय असेल ते तिला देतो थोडंफार, जास्त करून खा म्हणतो. आणि बरी आहे.
हा, चांगली आहे, चांगली आहे आता.
लटलटी कमी झाली?
हा, कमी झाली.
बास, एवढंच पाहिजे. तुम्ही तुमचं राहिलेलं आयुष्य व्यवस्थित छान रित्या जगा. हा.
हा हा.
आता गणपती येणार आहेत, गणपती बसू आपण छानपैकी.
हा, येणार आहे ना मग. हा.
हा, मस्त एन्जॉय करायचं.
हा, करायचं ना.
देवाला की सण साजरा करायचं, आलेल्या दिवसाला छानच म्हणायचं.
करायचं ना. सगळं आलेलं छान छानच म्हणतोय आपण, आणि आपण कुठं वाईट म्हणतोय त्याला? छानच म्हणतोय आपण.
<laughs> मी काय म्हणलं, आता मावशीला मावशीच्या घरी नेऊन सोडावा असं म्हणत होते.
हा.
हा, सोडू का नेऊन घरी आता?
तुम्ही सोडवायला आहे ना, तुम्हाला मुळात काळूबाईनीच मला का लावलेलं आहे. तुम्ही मला कुठून नेऊन सोडणार आहे आता?
हाय की तुझं घर, नेऊन सोडते की तिकडं.
काय त्याच घराला करते? घर जर घरी जर सोय असते तर मी कायला एवढी आपला हाल झाला असतं.
तुला जवळ राहायचंय तवर राहा. हा.
हा.
तर आजी एकदम छान झाली आपली, सुंदर आजी बरी झाली आहे. छान स्व म्हणजे एकदम तिचा शांत स्वभाव आहे आपला. मस्त दिल तेवढं खाती, छान आपलं शांत राहते. कुठल्याही गोष्टीची तक्रार नाही तिची. माणूस आता आठ दहा दिवस झालं कळून येतं, आहे का नाही?
हम्म.
छान आहे बाई माझी, खूप छान आहे. <laughs> काय मग?
शुभेच्छा असो गणपती गणपती निमित्त शुभेच्छा असो.
आ दोन चार दिवस आधीच शुभेच्छा दिल्या,
मग आपल्या आधीच देणं लक्षात राहतं का नाही?
लक्षात राहू नये. झाली का तुमची वरची साफसफाई?
झाले.
काढल्या का जाळ्या वगैरे? काल तरी परवा इथल्या मीच काढल्या होत्या सगळ्या जाळ्या.
तुम्हीच काय
आता म्हटलं बाकीच्या कुंभार मॅडम म्हणल्या मी काढते मॅडम. कसं मग केले का घर तुमचं साफसफाई? गणपती कुठं बसवायचा मंगलमावशी, खाली का वरी?
खाली.
खाली बसवायचा?
हा.
बरं ठीक आहे, तुमच्या मनावर. हा, खाली बसवायचा? बरं बरं ठीक आहे. काय म्हणते सुशीला मावशीकडे जाऊ? गणपती बाप्पा मोरया. कशी आहे तू? बरी आहे तू? बा माझी जवळच बसल्या बाबा सुशीला मावशी.
जवळ बसती, जवळ बसती, खांदायची काय बी करते, रातभर झोपून देत नाही.
हा,
डोकं आपण कुठं काय कर, लय त्रास देते रातचं.
सुशीला मावशी काय म्हणते भामाजी? बरं तू ते काय केले हाताला पण लागले वाटतं ना भामा? होय.
खांदळले खांदळले खांदळती,
हा,
खाजावलेले.
तुम्ही लक्ष ठेवा ना.
खाटाखाली शिरती,
हा,
खाटाखाली शिरून स- खाजावले.
खाटाखाली शिरती,
कधी खाजवले
सकाळी कपडे सकाळी खा खाजावलेले का कपडे बदलले आपण पुढं.
ते? किती किती लागले हाताला बघू, त्याला मी औषध आणून लावते. बघू सुशीला मावशी काय केलं तू हाताला? बापरे, तिनं काय केलंय हाताला, काय करावं तोंडाला? हा,
खाटाखाली किती बाहेर काढायचं बाहेर सारखं.
हा सुशीला मावशी मांडी घाल, मांडी घाल, मांडी घाल, मांडी घाल.
मांडी घाल, मांडी घाल, घाल मांडी नीट बस, चल.
गुडघ्यातच मान आहे सारखी, मांडी घाल. आणि असं नाही बरं ती की आजारी आहे आणि तिला दवाखान्यात न्यायची गरज आहे. ती जेवण वगैरे व्यवस्थित करते का नाही मावशी?
हा जेवती चांगली
जीवती सगळं
मग
जेवती.
करते, गोळ्या खात नाही ती बी
सगळं करते, सगळं करते. फक्त आम्ही दिलेली गोळी आहे ना फेकून देते ती, तोंडात ठेवते एका साईडला
आणि परत टाकून देते.
आणि टाकून देते गोळ्या.
बस नीट नीट बस.
असं बी नाही की तिला श्वास घ्यायला त्रास होतोय, तिचा बीपी कमी जास्त होतोय किंवा तिचं शुगर काय आहे, काय फिट येते तिला, काहीच नाही आता तिला. फक्त ती आहे तशी आहे. सुशीला मावशींनी तर गाऊनचे सगळं, मंगल मावशी तिथं परत पिन लावून टाकते, गाऊन बघ कसं झालाय. हे बघ माझ्याकडे पिन धर,
हे आणि बाई.
आणि त्याकडं कुठून पिना आणल्यात काय माहित. धर.
आणि त्यामुळे त्या त्या दिवशी तुम्ही आपल्या माळामध्ये पाहिलं ना, त्याचा पिनट ठेवला नाही एक.
हा तुझ्या सगळ्या पिना घेतल्या,
हा
घेतली माळाची काढून
कसं काय करावं.
कोणी घेतलं आपण पाहिलं नाही तर आपल्याला कसं काय म्हणता येईल.
घेतली.
बरं राहू दे, जाऊ दे, मी देते तुम्हाला सगळ्याला काटा पिना देते आणून.
काढून टाकते, काढून टाकते तीन.
हा तर आपल्या इथं गणपती येणार आहे काय, गणपती बाप्पा बसू छान, सगळ्यांनी आनंदाने साजरा करा गणपतीचा सण. हा करायचा ना
करायचं ना.
दहा दिवस आनंदात करायचा.
रोज आरती होतो, आरती रोज गणपतीचा आपण जावं आरती करायला.
दहा दहा बारा दिवस सगळं करायचं, सगळं करायचं. साफसफाई आम्ही पण बरीचशी केली आहे, घाण घुण काढलंय, फॅन पुसून घेतले तिकडचे पण, सगळं सगळं केलंय.
सगळं साफ झालं.
थोडंसं खालचं राहिलंय, खाली जरा कामं असल्यामुळं आम्हाला करता आलं नाही, तर खालचं पण आम्ही आता करून घेतो साफसफाई.
हा
हा चला मग निघू का?
या.
हा या.
काळजी घ्या सुशीला मावशीच्या, तिला मी ते औषध आणून लावते वरती, हाय जखमाचं औषध आहे खाली, सगळं आहे आपल्याकडं.
हा आणि बघते.
सरांनीच दिलंय परवा, तुला ज्या डॉक्टरांनी दिलं का त्याच डॉक्टरांनी खोकल्याचे औषधं, जखमेवर लावायचे औषधं, पट्ट्या सगळं दिलंय.
कान दुखला, कानाचं औषध देऊन गेले म्हणजे.
का कानाचं, डोळ्यात घालायचं ड्रॉप, त्यांचंच आहे बाबा आपल्याला सगळ्याला मदत, खरं सांगते.
लय डॉक्टर भारी आहेत बाबाची.
आणि भामा पाच दिवस आंधळी झाली होती, पाच का सहा दिवस ग भामा,
सहा दिवस.
काय दिसलं नाही.
काहीच दिसलं नाही. सरांनी फक्त व्हिडिओ कॉल केला होता आम्ही, आणि आम्ही फक्त दाखवलं तिचं, आणि असं असं झालंय म्हणलं सर, आणि फोनवरच बोलले होते वाटतं.
हा फोनवर
सरांनी म्हणले ही गोळी आत्ता लगेच द्या म्हणून.
एखादं गोळीच मला दिसलं सगळं.
मग तिनं दुसऱ्या दिवशी नीट झाली.
चांगलं झालं.
मग आता ती गोळी कंटिन्यू तिला चालू आहे. सर म्हणले आता ती गोळी बंद करायची नाही. शुगरची पण गोळी भामाला एकच टाइम द्यायची म्हटले, दोन टाइम नाही द्यायची, तीन टाइम नाही द्यायची.
एकच टाइम आहे.
तिची नॉर्मल शुगर आहे, तिला परत काही होऊ नये म्हणून. तर तिला ती एक गोळी त्यांनी सरांनी चालू ठेवली आहे, ती पण अर्धी. आम्ही एक कुठं गोळी देतो तिला.
बारक्या आहेत, दोन आहेत त्या छोट्याने एक अर्धी.
एक बीपीची आहे, एक रक्त पातळीची चालू केली आणि शुगरची अर्धी चालू केली.
हा.
तेव्हापासून भामा काही त्रास नाही ना?
काय नाही त्रास, काय नाही.
नाही.
व्यवस्थित झोप, जेवण सगळं व्यवस्थित आहे. तेच पाहिजे असतं मेन म्हणजे झोप आणि जेवण.
हम्म.
माणसाला झोप पाहिजे, म्हाताऱ्या माणसाला थोडंसं का होईना अन्न खाल्लं पाहिजे.
रात्री बाई त्या सुशा बाईला काय झालं, लय रडली बाबा मग.
हा
लय रडली रात्री.
नाही रडली.
हा, आम्हाला ऐकू येत होतं खाली, आम्ही आलो होतो वरे
रडली, लई रडली.
बघा ना बाई.
साडेबाराला.
तिथंच
हा.
तुला माहित आहे का साडेबारा?
कंचा कंचा मामा मामा काय म्हणतो ते कोणाला माहिती.
मामा मामा
हा
हा
मामा मला या घेऊन जावा, मामा या मला घेऊन जावा.
हा, असं बोलत होती.
हा,
हा. आणि मग जे रडायला सुरुवात केली ना, मग अं, केस नाही पण दार ओढ वाढलेलं होतं रे हे. मला ऐकायला मग सगळं येत होतं, पण मी बाहेर नाही आले मग मी.
मी इथंच बसली होती.
हं.
सुशील मावशी गबस काय झालं रडायला, गबस काय झालं मला म्हणे गप आहे, मला रडू दे. म्हणलं सकाळ रड, आता नको रडू, आता म्हणलं
नाही, आणि ती आता नेहमी सारखं रडती, ती तिच्या मुलीची आठवण काढून रडती ती.
मग काय.
आणि मामा
मामाच म्हणायचे मामा. हा मामा ये मला घेऊन जा, ये आई ये ये अशी करायची.
काय नाही चालत असते वय. आता माणसाच्या मागं काय काय भोग आहेत ते माणसाला
काय. हा.
हा, माहित नाही.
माहितीये का?
नाही.
आणि माणूस उगच करतं का? त्याला काहीतरी होत असल्याशिवाय करते का?
नाही नाही, काही जास्त ठरतं.
जाऊ दे आता, काय आता जे आहे ते आहे. होय, चला येऊ का मी?
मग काय.
हा, या.